नमस्कार आणि आता आणखी महत्वाची बातमी पाहूया. प्रत्येक जण नोकरीच्या शोधात असतो. बेरोजगार तसंच इतरत्र नोकरी करणारे लोकही चांगल्या नोकरीच्या शोधात असतात. आजकाल नोकरीच्या नावाखाली बरीच फसवणूक होत आहे. जर तुम्हाला कुठल्याही वेबसाईटवरती चांगल्या नोकरीची जाहिरात दिसली आणि ज्यामध्ये काम कमी आणि पगार जास्त असेल तर सावध राहा, कारण ही नोकरी नसून एक फसवणुकीचा सापळा रचलाय. ओ टी पी मागून पैसे चोरण्याच्या पद्धती आता कालबाह्य झालेल्या आहेत आणि या फसवणुकांनी फसवणुकीचे अनेक नवीन मार्ग आता शोधले आहेत. नोकरी मिळवून देण्याची बतावणी करून वरुड तालुक्यातील एका युवतीकडून नव्वद हजार रुपये ऑनलाईन लुबाडल्यावर पुन्हा तिच्याकडे अनोळखी व्यक्तीने तेहतीस हजारांची मागणी करून तिची फसवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. वरुड ठाण्याच्या हद्दीत एका गावात राहणारी युवती राज्यातील एका दुसऱ्या जिल्ह्यातील कंपनीमध्ये नोकरी करत आहे. महिन्याभरापूर्वीच सदर युवती ही सुट्टी काढून गावात आली आणि वरुड येथे असताना सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवतीच्या मोबाईलवरती एक फोन आला. संपर्क करणाऱ्याने स्वतःचे नाव अभिषेक असंही सांगितले. एका कंपनीतून बोलत असून कंपनी जॉब कन्सल्टन्सीमध्ये काम करत असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले. आणि वरुड तालुक्यातील युवतीने स्वतःचे शैक्षणिक दस्तऐवज अनोळखी व्यक्तीने दिलेल्या ईमेलवरती पाठवले असता प्रारंभी रजिस्ट्रेशन फी म्हणून एक हजार पाचशे रुपये संशयित अभिषेक याने दिलेल्या क्रमांकावर पाठवले. त्यानंतर संबंधित युवतीला विविध प्रकारच्या लिंक पाठवण्यात आल्या. युवतीला विविध कारणे सांगून पैशाची मागणी सुद्धा करण्यात आली. युवतीने नव्वद हजार सहाशे चोवीस रुपये इतकी रक्कम भरल्यानंतरही पुन्हा तिला फोन करून तेहतीस हजार रुपयाची मागणी केली. युवतीने नोकरीबाबत विचारले असता या संशयिताने उत्तर देण्यास टाळले. अभिषेक नामक संशयित व्यक्तीने आपली नव्वद हजार रुपयांनी ऑनलाईन फसवणूक केली असा आरोप पीडित मुलीने वरुड ठाण्यात नोंदविला आहे. प्रकरणी पोलिसांनी संशयित अभिषेक विरुद्ध गुन्हा दाखल केला असून सध्या सु-, तपास सुरू केला आहे.